श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्या आधी पण मी लायब्ररीचा ब्लॉग बनवला आहे, पण आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण वेगळं आहे. तर इथे तुम्हाला सांगितलं आहे की इथली जी लायब्ररी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे चार्जेस वगैरे काहीही लागत नाही. पण आमच्याकडून आता एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर इथनं मुलांसाठी सुट्टी असल्यामुळे टॅब आणला होता. तर हे पहा, तुम्हाला दिसत असणार आहे की टॅबला जरा क्रॅश पडलेत, तर स्क्रीनला थोडा प्रॉब्लेम झालेला आहे आमच्याकडून घरात. तर आता ते लायब्ररीत रिटर्न करायचं आहे, तर बघूया आता काय फाईन लागतोय त्याच्यासाठी, किती चार्जेस मागतात ते. तर चला तर मग तुम्हाला दाखवते पुढे पूर्ण पूर्ण व्हिडिओ. लायब्ररीत आता आम्ही पोहोचलो आहे. अमेरिकेतली लायब्ररी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर फक्त इथे कार्ड काढायला लागतं, ते पण काहीही चार्जेस आपल्याला लागत नाही त्याच्यासाठी. आता काउंटरला आम्ही बाकीचे पुस्तकं जमा करणार आहे. सगळेच घेऊन आलेलो आहे, पण आता ते टॅबचा काय प्रॉब्लेम येतोय तर बघूया काय चार्जेस म्हणतात काय नाही. अमेरिकेमध्ये टेक्नॉलॉजी जरा जास्तच पुढे आहे. तर इथे पूर्ण हे कॉम्प्युटराईज सिस्टीम आहे. बुक्स आपण इथे जमा केलं तर ते ॲटोमॅटिक पुढे डिस्ट्रीब्यूट होतात त्यांचे तेच.
One tab which is a little bit damaged.
Uh-oh. And it came in like this, or it?
No, it is one of my kid bring.
Oh, okay. Gotcha, gotcha, gotcha. Okay, that's fine. So let me just check this in real quick. Hold on, I'm gonna go to the back end and ask the workroom what the next steps will be real quick. Sorry about that. I will be right.
त्यांना टॅब दिलेला आहे. तर ते म्हटले की आम्ही आतमध्ये दाखवतो आणि विचारतो की काय आहे प्रॉब्लेम किंवा काय चार्जेस लागतील, तर तुम्हाला सांगतो म्हटलेत आता 5 मिनिटात. तर बघूया. अमेरिकेतली लायब्ररी बरीच मोठी आहे. तर किड्स सेक्शन वेगळं आहे आणि मोठ्यांचं सेक्शन वेगळं आहे. आणि इथे हिंदी पण बुक्स आहेत, पण जरा क्वांटिटी कमी आहे हिंदी बुक्स. तर या पद्धतीने ही लायब्ररी आहे.
अमेरिकेच्या लायब्ररीत लहान मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे टॉय पण आहेत खेळण्यासाठी, लर्निंग टॉय आहेत सगळे. तर त्या पद्धतीने मुलं सगळे खेळतात, ॲक्टिव्हिटी करतात छान छान. आणि एव्हरी सॅटर्डेला इथं प्रोग्राम पण असतो लहान मुलांसाठी.
And okay, so when you go to the self-checkout, it'll say your account is blocked, but it will still let you pay with your card, and then you'll be lifted. <laughs> Yeah, but thank you so much. I really do appreciate this. We're going to bring this back and send it to LTS and everything. <laughs> Thank you so much.
Okay, thank you, thank you.
<laughs>
त्यांनी आता फाईन लावलेला आहे, तर तो आपल्याला पे करायचा आहे. तर फाईन किती लावला आहे हे कार्ड टाकल्यानंतर कळणार आहे. लायब्ररीचं कार्ड इथे आधी कोड टाकायला लागतो. स्वरा पण आलेली आहे की किती फाईन लागला आहे ती पण आता बघणार आहे. तर फाईन दाखवलेला आहे, $150 फाईन लागला आहे. तर आता पे करायचं आहे. $150 म्हणजे आपले इंडियन रुपीज 12,500 फाईन आम्हाला आता दंड लागलेला आहे. तर आता तो भरून झालेला आहे क्लिअर. तर मुलं पहा इथं चेस खेळायला लागलेत. लायब्ररीचं ते टॅबचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळे तर आमचं कार्ड आता जरा थोड्या वेळासाठी ब्लॉक झालेला आहे. तर मुलांना आता पुस्तकं नाही काढता आलीत आम्हाला. तर आमचं आता लायब्ररीतलं काम झालेलं आहे, तर आम्ही आता घरी निघालो आहे. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.